नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर Gajanan Girhe, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण दोन रोजी गॅलेक्झी आणि शाकेत हे जे दोन तणनाशक या शेतामध्ये फवारले होते, तर आज चार दिवस झालेले आहेत. आजची तारीख पाच आहे. तर आज याचा काय असर दिसतो आणि सोयाबीनला कितपत शॉक बसला आणि हे फवारताना काय काळजी घ्यायची हे पाहणी केल्यानंतर आपल्या लक्षात येईल. आणि काही ठिकाणी थोडंसं स्कॉर्चिंग दिसलं, त्यामुळं हा व्हिडिओ मी थोडासा रिझल्ट यायच्या लवकर बनवत आहे की यामध्ये फवारताना काय काळजी घ्यायची. तर बघूयात काय झालेलं आहे. तर या शेतामध्ये दोन जूनला आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी शाकेत शंभर एम एल आणि त्यासोबत आपण जे गॅलेक्झी येतं एक तणनाशक, तर ते गॅलेक्झी घेतलं होतं आपण. पन्नास एम एल गॅलेक्झीचे आपण पंचवीस पंप केले होते, म्हणजे प्रतिपंप दोन मिली आपण टाकू शकतो आणि ते यामध्ये फवारणी केलं होतं. मला वाटतं पंचवीस पंपापेक्षा त्याचे जर सत्तावीस पंप केले तर जो शॉक बसणार आहे तो कमी बसेल, पण तण जर जास्त असेल तर नक्कीच आपण पंचवीस पंप करून फवारणी करू शकता. आणि फवारताना आपला हात परत एका लाईनवर नाही आला पाहिजे अशी काळजी घ्यायची. याला तुरीला बराच शॉक बसतो, तर ह्या सोयाबीनला एवढा काही शॉक बसलेला नाही, थोडीफार पिवळट झालेली आहे आणि काही ठिकाणी पाने करपलेली आहे. आपण पाहूया. तर हे असा केना, आता याचे डाग पडलेले आहे आणि जळायला सुरुवात झाली. हा परत हिरवा होतो की जातो आपण हे काही दिवसात बघू, याच्यावर परत व्हिडिओ टाकील. ही बघा, या सोयाबीनला थोडंसं पिवळसरपणा, ही अशी स्कॉर्चिंग आलेली आहे, पाने रट झालेले आहेत आणि केना बऱ्याच अंशी पिवळा पडत आहे. ही दुधी, या दुधीचे पानं जळालेले आहेत. तिसऱ्या चौथ्या दिवशीच चौथ्या दिवशीच हा हा व्हिडिओ आहे फवारणीनंतर. तर हा केना लव्हाळ मात्र अजून काहीच त्यावर परिणाम नाही. हा बघा, हा केना, हे गाजर गवत, या ठिकाणी दुधी, या तणांवर असर दिसत आहे. आणि प्लेन सोयाबीन असेल तर थोडीफार स्कॉर्चिंग येते. आता आपण तुरीच्या दुसऱ्या शेतात बघूया काय झालं ते. फवारणी केलेलं दुसरं शेत आणि दोन दिवस झाले फवारणी करताना खूप हवा होती आणि यामध्ये तुरीच्या तासाशेजारी डबल फवारा गेला, कारण हे तास घेतल्यानंतर, हे शेजारचं तास घेतल्यानंतर परत इकून येताना जी हवा आहे ती या साईडला असल्यामुळे यावर डबल फवारा गेला. तर तुरीचे असे प्रकारे शेंडे कुकडलेले आहेत आणि ते पानं वाळत आहे. सोयाबीनलाही असा बऱ्याचपैकी शॉक बसलेला आहे.
ही तूर बघू शकता आपण. तर मला वाटतं गॅलेक्झी घेतल्यानंतर तुरीला बऱ्याच मोठ्या प्रमाणात शॉक बसतो, तर त्याचे प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे आणि फवारताना परत हात त्या तासावर जाणार नाही, कारण यावर्षी हवा या सीझनमध्ये खूप सुटत आहे आणि हवेमुळे परत त्याच भागात ते तणनाशक उडत आहे. तणनाशकाची फवारणी करताना शिफारशीनुसार हवा कमी असावी, पण हे पा परत हे जे काही तण आहे हे बिलकुल गेलेलं आहे. रिझल्ट चांगले आहेत, पण पिकाला स्कॉर्चिंग येते आणि तुरीला तर डबल हात गेल्यानंतर फार मोठा शॉक बसतो. आता ज्या ठिकाणी परत गेले नाही हे समोरचं शेत आपण यात बघूया. ते आणि हे एकाच दिवशी फवारलेलं आहे. तर यामध्ये ज्या ठिकाणी परत हात गेला नाही त्या ठिकाणी तुरीला काही विशेष फरक पडलेला नाही. ते जे शेवटचं आपण अगोदरचं शेत पाहिलं ते चार ते पाच वाजेच्या दरम्यान फवारलं, त्या टायमाला खूप हवा होती आणि हे सुरुवातीची फवारणी, यामध्ये हवा नसताना परत एका याच्यावर गेली नाही तरी हे पाहिजे सोयाबीनला स्कॉर्किंग स्कॉर्चिंग आणि तुरीवर थोडेफार पानावर तपकिरी रंगाचे डाग दिसत आहे. आणि हा अशा प्रकारे केना, गाजर गवत, दुधी याचा पाने वाळलेली आहेत. तर हे फवारताना आपण हे पाहे केन्याचं मोठं झाड, एकच काळजी घ्या की प्रमाण व्यवस्थित टाका. तण जास्त असेल तर शाकेत प्रतिपंप शंभर एम एल आणि गॅलेक्झीचे त्या पन्नास एम एलचे पंचवीस टाक्या करून त्या त्याचा एक ग्लास समजा पंचवीस ग्लास पाणी घेऊन त्याचा एक ग्लास आपण एका टाकीला फवारू शकतो. आपण आपल्या भागात कोणते तणनाशक फवारत आहात आणि त्याचे कसे रिझल्ट आहे, काही साईड इफेक्ट आहे का ते कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.